तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कणकवली तालुक्यातील हळवल शिवडाव मार्गाची अतिशय दुरवस्था झाली आहे. साधारणपणे एक किलोमीटर अंतर रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली असून वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. शिवडाव हायस्कूलचे साधारणपणे चाळीस पंचेचाळीस विद्यार्थी या मार्गावरून बसनं प्रवास करतात. मात्र येथून बस चालवणं डोकेदुखी ठरते. या मार्गावर तुर्तास तरी डागडुजी होणं गरजेचं होतं, मात्र स्थानिक प्रशासनानं देखील याकडे दुर्लक्षच केलंय. या मार्गावर जनावरांचा देखील मोठ्या प्रमाणात वावर आहे. असं असताना हा मार्गही खड्डेमय झालाय. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या मार्गावर खड्ड्यांची स्थिती पाहता अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. आता गणेशोत्सव जवळ येतोय, त्यामुळे खड्डेमय मार्गावरून गणेश मूर्ती आणाव्या लागणार आहेत. हे दुःख मांडणार तरी कोणाकडे, अशीच परिस्थिती आहे. हळवल भाकरवाडी शिवडाव मार्गावर प्रामुख्याने असलेल्या मागण्यांमध्ये खड्डेमय झालेल्या रस्त्याची तात्पुरती डागडुजी होणं गरजेचं आहे, जेणेकरून या मार्गावरून येणाऱ्या गणेशोत्सव काळात गणेश मूर्ती आणणं सोपं जाईल. मात्र या गंभीर अवस्थेकडे स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी लक्ष देतील का, असा सवाल स्थानिक ग्रामस्थ, वाहन चालक उपस्थित करतायत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.